महाराष्ट्रातील पहिली पर्यावरणपूरक फायबरची तेवीस फुटी मूर्ती आठ दिवस मुंबई ते मिरज प्रवास करत गणेश उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी मिरजेत दाखल श्रीमंत महागणपती गणरायाची आज गणेश उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी मिरजेत आगमन झाले श्रीमंत महागणपती गणरायाची तेवीस फुटी फायबरमध्ये तयार केलेली मूर्ती भव्य असून मुंबई येथून आठ दिवस झाले प्रवास करून आज मिरजेत दाखल झाली आर परवानगी तसेच तांत्रिक अडचणी आल्याने गणेश उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी आल्याची माहिती मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दिली ही मूर्ती फायबरमध्ये असल्याने पर्यावरणपूरक असून तिचं विसर्जन केले जाणार नसल्याची माहिती त्यांनी दिली आहे गणेशोत्सव काळामध्ये स्थापन केली जाणारी फायबरमध्ये असलेली ही गणरायाची मूर्ती ही महाराष्ट्रातील पहिली असून नदी येथे प्लास्टरमधील गणेश मूर्तीचं विसर्जनामुळे होणारे प्रदूषण टळणार आहे गणेश उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी मूर्ती जरी दाखल झाली असली तरी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी पूजेची मूर्तीची स्थापना गणेश उत्सवाच्या सुरुवातीला केली होती याबद्दल अधिक माहिती मंडळाचे मनोज चव्हाण आणि अभिजित धुमाळ यांनी दिली आहे नमस्कार आम्ही श्रीमंत महागणपती मंडळ मिरज सोळा वर्ष पूर्ण झाले सतरा वर्षामध्ये आम्ही पदार्पण करत आहे आमची सोळा वर्ष झाली परंपरा ही आहे की आम्ही मुक्त आमचं मंडळ आहे पूर्ण पर्यावरणाच्या परत निसर्गाच्या परत सगळं मुक्त आणि फॅमिली मंडळ आहे ह्यात कुठलंही आमचं सगळेजण पारंपरिक पद्धतीनं आत्तापर्यंत आम्ही हे सगळे सण साजरे करत आलो आहे सोळा वर्ष आम्ही प्लास्टरची मूर्ती बसवत होतो आत्ता ह्यावेळी आम्ही एकवीस फुटी आमची फायबर मूर्ती आहे आणि पर्यावरणाला आम्ही प्रत्येक मंडळाला आणि महाराष्ट्रातली पहिली जी आपली सार्वजनिक फायबरची मूर्ती आहे आणि आमच्या वतीनं पहिल्यांदाच आम्ही हे पाऊल उचललेलं आहे आणि प्रत्येक मंडळानं असंच फायबरच्या मूर्ती बसून निसर्गाला आणि पर्यावरणाला पण एक चांगली चलना मिळेल रोल माझं नाव अनिल तुम्हाला आम्ही ही मूर्ती हसनगाव शापूर इथून राहुल जुंजारराव मूर्तिकार यांच्याकडनंही आम्ही मागच्या वर्षी ऑर्डर दिली होती तर काही कारणास्तव मूर्ती थोडीशी आम्हाला चार दिवसामागं मूर्ती भेटली आम्ही ती मूर्ती घेऊन आर टी ओची परमिशन नाही भेटली कारण की ट्रकमध्ये मूर्ती उभी बसत नव्हती आणि हात बाहेर येत होते त्यामुळे आर टी ओनी सांगितले की तुम्ही मूर्ती आडवी करून घ्या आडवी करून घेण्यासाठी आम्हाला तीन दिवस लागले मूर्ती सांगलीत आणण्यासाठी सांगलीत आणल्यानंतर ती मूर्ती सरळ केली त्यानंतरच थोडंफार जे आडवी घेऊन आणल्यामुळं टचअप वगैरे आहे ते करून आम्ही परत मूर्ती आज आणली तर आज दुसरा दिवस गेला आहे पण आम्ही आमच्या पूजेची मूर्ती ऑलरेडी कालच वेळेवरती स्थापन केलेली आहे